नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक सगळेजण तुटून पडतील खायला असा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. पोटॅटो बाईट्स कसे करायचे ते आपण पाहूया. आत्तापर्यंत मुलांना सुट्टी लागली होती म्हणून वेगवेगळं काहीतरी खायला हवं होतं. अनेक आपण नाश्त्याचे प्रकार पाहिलेच आहेत. आता मुलांच्या डब्यात देण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. आज केलेले पोटॅटो बाईट्स मुलांना तर नक्कीच आवडतील आणि ते टिफिनमध्ये द्यायला सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण पोटॅटो बाईट्स करतोय, त्यासाठी मी इथे 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. उकडून सालं काढून जाड किसणीवर किसून घेतलेलं आहे ते. त्यामध्ये घालण्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 छोट्या ढोबळी मिरच्या होत्या माझ्याकडे, त्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. चिरताना आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. कॉर्नफ्लॉवर 2 टेबलस्पून घेतलेला आहे. गाजराचा किस अंदाजे 3 ते 4 टेबलस्पून असेल. गाजराचा किस, ढोबळी मिरची, कांदा याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो किंवा यापैकी एखादं नसेल तरीसुद्धा काही बिघडत नाही किंवा एखादी घरातली दुसरी कुठली भाजी तुम्हाला याच्यात घालायची असेल तरी तुम्ही घालू शकता. इथे मी 4 ब्रेडच्या स्लाइसचे ब्रेड क्रम्स करून घेतलेत, मिक्सरमध्ये ते फिरवून घेतलेले. 2 टेबलस्पून एवढी तांदूळ पिठी आहे. तांदूळ पिठी आणि कॉर्नफ्लोअरमुळे आपले बाईट्स छान कुरकुरीत क्रिस्पी होणार आहेत. चाट मसाला घेतलाय, त्यामुळे चटपटीत चव येईल. 1 टीस्पून चाट मसाला. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्याचंही प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून एवढी आलं लसूण पेस्ट घरी बनवलेली आहे ती घालू शकता. जर तुम्हाला लसूण तुम्ही खात नसाल तर लसूण स्किप करा आणि नुसतं आल्याचा किसही वापरू शकता. अर्धा टीस्पून एवढी काळ्या मिरीची पूड घेतलेली आहे. 1 टीस्पून रेड चिली फ्लेक्स घेतलेत. या बाईट्समध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही आहे. आता आपल्याला हे सगळं साहित्य एकत्र छान नीट मिसळून घ्यायचं आहे. उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे. स्मॅशरनी स्मॅश केला तरीसुद्धा चालणार आहे.
आता त्यावर आपण या सगळ्या एक एक करून भाज्या घालूया, मसाले घालूया आणि छान आपल्याला त्याचा डो बनवून घ्यायचा आहे, गोळा बनवायचा आहे. कांदा घातला, ढोबळी मिरची घालूया. ढोबळ्या मिरचीचा वास अतिशय सुंदर लागतो. गाजर, आलं लसूण पेस्ट, चाट मसाला, मिरपूड. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडरही घालू शकता. रेड चिली फ्लेक्स, मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालूया, कॉर्नफ्लॉवर, तांदूळ पिठी आणि हे ब्रेड क्रम्स थोडेच घालते, आधी मळून बघते. जर जास्त मऊ वाटलं पीठ गोळ्याला तर आपण परत अजून हे उरलेले ब्रेड क्रम्स त्यामध्ये घालूया. आपल्याला गोळा जास्त ओलसर व्हायला नको आहे. पाण्याचा वापर आपण करणार नाही आहोत अजिबात. बटाट्यातलं जे मॉइश्चर आहे तेवढ्यावरतीच हा आपला गोळा बनणार आहे. थोडंसं हातावर तेल घेते गोळ्याला लावायला आणि गोळा छान आपण मळून घेऊया. मस्त गोळा तयार झालाय बघा. पाणी आपण अजिबात वापरलेलं नाहीये. आपला गोळा छान तयार झालाय. आता आपण त्यातले मसाले मुरण्यासाठी एक 10 मिनिटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल तापायला ठेवलंय. आता मी पोळपाटाला थोडंसं तेल खालती लावून घेणार आहे आणि याच्यातला छोटा पोर्शन काढून घेते. पोळपाटावर तो थापून घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे बाईट्स कट करून घेणार आहे.
कापून घेतलंय, थोडंसं लाटण्याने एकसारखं करून घेते. पातळ करायचं नाही आहे आपल्याला, थोडीशी जाडी ठेवायची. आपले ते बाईट्स करायचे आपले छोटे चौकोन चौकोन शंकरपाळ्यासारखे. पिझ्झा कटरने आपण कट करून घेऊया. मस्त. आपण हे असे छोटे छोटे बाईट्स जे कट केलेत ते काढून घेऊया, सुटे सुटे करून घेऊया. तेल तापायला ठेवलंय, त्यामध्ये आपल्याला ते तळायला घालायचे. एकदा तेल तापवून घेतलं की गॅस मिडियम करायचा. तेलात सोडल्याबरोबर त्याला झारा लावायचा नाही. नुसते हलवते आहे, उलटले नाहीयेत अजून आपण. आपले सगळे पोटॅटो बाईट्स तळून झालेत. काय सुंदर दिसत आहेत बघा, पटकन खावेसे वाटतात. वासही इतका घमघमाट सुटलाय घरामध्ये. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया.
आपले पोटॅटो बाईट्स करून तयार झालेत. काय सुंदर दिसत आहेत बघा. वास खूप सुटलेला आहे. तळायला पोटॅटो बाईट्स तळायला खूप वेळ लागतो बरं का, पण डिशमधले मात्र अगदी पटापट संपतात. तुम्ही पण या पद्धतीने पोटॅटो बाईट्स करून बघा. पोटॅटो बाईट्स बरोबर खाण्यासाठी आपण इथे टोमॅटो सॉस दिलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने पोटॅटो बाईट्स करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा पोटॅटो बाईट्सचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेले नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.